समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील वसगडे येथे गेली 5 वर्षे टप्प्याटप्प्याने चालू असलेल्या रेल्वे आंदोलनाला सोमवारी वेगळे वळण लागले. पोलिसांनी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत 14 आंदोलनकर्त्यांना अटक केली आहे. मोठा पोलीस फौजफाटा रेल्वे ट्रॅकजवळ तैनात करण्यात आला होता. लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने सायंकाळी अटक केलेल्यांना सोडण्यात आले. याबाबत प्राप्त माहितीनुसार वसगडेतील रेल्वे बाधित शेतकरी वर्गाने मोबदला मिळावा व अन्य मागण्यांसाठी गेले 5 वर्षांपासून सनदशीर मार्गाने आंदोलन करत आपला संघर्ष चालू ठेवला आहे. याबाबत बाधित शेतकरी, लोकप्रतिनिधी व रेल्वेच्या वेळोवेळी बैठका झाल्या आहेत. या बैठकीतील निर्णयानुसार बाधित शेतकरी आंदोलनाची पुढील दिशा ठरवत वाटचाल करत आहेत. याबाबत शेतकरी वर्गाने 31 ऑक्टोबर रोजी रीतसर पत्र दिले होते. यावर आंदोलनकर्त्यांना 10 तारखेपर्यंत थांबा, योग्य निर्णय घेऊ, अन्यथा तुमचा मार्ग मोकळा आहे असे संबंधितांकडून सांगण्यात आले होते. आंदोलनकर्त्यांनी सामंजस्याची भूमिका घेत वाट पाहिली, परंतु काहीच प्रतिसाद मिळाला नाही. नंतर येथील शेतकऱ्यांनी आपल्या हद्दीत आंदोलन सुरू केले, परंतु रेल्वे पोलीस व महाराष्ट्र पोलिसांकडून जबरदस्ती करत अर्वाच्य भाषा वापरण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांकडून दडपशाही करत आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न झाला. तब्बल 14 बाधित शेतकरी आंदोलनकर्त्यांना अटक करण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींच्या सांगण्यावरून महाराष्ट्र पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांना समज देऊन सायंकाळी सोडून देण्यात आले. या घटनेनंतर वसगडे गावात तणाव वाढला आहे. बाधित शेतकरी वर्गाने जोपर्यंत मोबदला व रस्ता मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याची भूमिका घेतली आहे. बाधित शेतकरी वर्गावरील अन्यायाविरोधात शेवटपर्यंत लढा देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याची दिशा लवकरच ठरवण्यात येईल असे सांगण्यात आले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.